आज मावा लवकरच जाईल का
हा, मग आणतो ना मी, जे संपले सांगते आणतो मी. सकाळी सकाळी बघा मस्तपैकी फुलं कशी दिसतात, फुलं आली, शेंगा पण यायला लागल्यात. तर सकाळ सकाळी विराज खुर्मा खातोय आणि आनंदीला पण चारतोय. तर आनंदीला नसतं जमत बाळ, आनंदीला नसतं जमत. सकाळ सकाळ लागली रडायला पुन्हा पुन्हा एकदा सकाळ सकाळ घेतलंय. सकाळच्या साडेसात आठ वाजत आले असतील, आठ वाजले असतील. दीपाली आहे ना, कशी बघितली टुकू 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 टुकू. वर रानात गेलती होय तू? काय दिलं रानात? पाणी दिलंय ना?
पाणी दिले मग मला काय घासत नाही.
बर विराज काय करतो, चल पटकन.
काय लागलं म्हणून रडती तू बाई?
अहो घासायला गेलते मी वर.
घासाला गेलती होय.
हा पकड खाना.
सोडू करड.
हा सोड.
चला आमचं रोजचं जे काम चालू असते. तर संध्याकाळच्या नऊ वाजल्यात आणि विराज आणि मी आणि दीपाली काय
ही बघा मा दमा आम्हाला ना माझी किती.
नाही नाही असंच बोलायचं लांब.
ही बघा मा मला काजल लावलंय
असंच बोलायचं ना.
अरे वा, कोणी लावले?
काजळ लावलंय तुला? कोण लावलंय काजळ?
मम्मा ना.
आ?
मम्मीने काजळ लावलंय.
अरे वा, मजा.
वा वा.
हॅलो बच्चू, ही बघा, ती बघा दाबा ही हुगी, ही हॉटेल ही
हाय गाईज, हाय बोल.
हे हॉटेल आहे, हे दुकान आहे, आपलं दुकान आहे.
हे आपलं दुकान आहे, हे माझं दुकान आहे म्हण.
अरे ही हॉटेल आहे.
तिकडं पलीकडे हॉटेल आहे बाबू.
अरे ही हॉटेल आहे.
हे दुकान आहे आपलं किराणा.
अरे तिकडं हॉटेल आहे पलीकडं.
कस काय?
त्यांनी टाकले त्याचं बारकं छोटं टाकलंय त्याने हॉटेल बेळीचं.
पलीकडं हॉटेल आहे तिकडं.
होय.
तर चला दुकान घेतो आम्ही लावून, भेटू सकाळच्याला.
चला बाय, गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री. भेटू कधी? सकाळच्याला. आता सकाळ सकाळ व्हिडिओ काढू.
सकाळ चला बाहेर.
आम्ही काय
बाहेर वाघ आलेला आहे, वाघ आलेला आहे.
मीटर बंद करतो. तर रातच्या नऊ वाजल्यात, बघू सकाळ आता. चल पटकन, तुला वडायचं दर वड वड, हळू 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 हळू.
थांबा थांबा थांबा
विराज बघा, विराजचं नाव टाकलंय, विराज दुकान किराणा स्टोर्स.
ओ धरा राजेश पप्पा, धरा हो, लय गार लागते.
ओ दी चावी कुठे? घर लागते. आय पडतो थांब, कुलूपच दिलं.
घ्या घ्या.
बरं ओके Okay bye bye.
हा कुलपण चावी, बाय. करड बिरड कुठले?
चल मी लावतो. तू चालव होय हो, विराजला किती ब्या वाटतंय संध्याकाळी. विराज किती पळतोय, ब्या वाटतंय म्हणून मला सोडून ऊ गेला घरात पळाला. चला मला अजून गेट लावायचं म्हणजे पत्रा लावायचा आहे. त्यात कुणाचं काय काय काम चाललंय, तर दीपालीचं काय चाललंय बघावं लागेल एकदा. दीपाली बघा सकाळ सकाळ झाडून घ्यायला लागली, सगळं स्वच्छ आणि निर्मळ. शेळ्यांचं करड तिकडं करड पाजले का ते सोडले होते, सोडू करड.
अ, नाही होय. हा सोड.
चला आमचं रोजचं जे काम चालू असते. आओ गिरायक आलंय, गिरायक पण येतं तर ते पण बघावं लागत आहे. आम्ही दोघं इथे. लाईट गेली ना आता पुन्हा नाही ना आली.
दुकानात गिऱ्हाईकाला मी देतो तोवर की हे सगळं आवरून पटकन.
लय खडे आहेत अहो ह्याच्यात.
खडे आहेत. याला पाणी मार ना, बोर चालू झाला ना थोडंसं इकडं पाणी मारून की खडे आहेत म्हणजे हे सगळे चोपतील, माती वगैरे फोपाटा. हम्म चालतंय. चला काय चाललंय मावशीबाई? नाव ठेवायचंय हिचं काय नाव आहे? काय नाव ठेवलेत का? नाव नाहीत ना?
आपल्या बिट्टूंचे नाव ठेवायला पाहिजे.
चला काऊ मामा सकाळ सकाळ बोला. चला सकाळ सकाळ दुकानात आवरावरी चालू होती आणि ह्या साईडला बघा सूर्य आताशी उगलाय, थंडी तर पडतीये सध्याला, असं वातावरण झालंय, गिऱ्हाईक सुरू झालंय सकाळ सकाळ. मी लागलो आवरायला, थोड्या भरण्या भरायला, पोरांना खायासाठी काय नाही ते लावायला लागलोय. आणि सध्याला इकडे बिस्किट पुडे वगैरे लावून घेतोय सकाळ सकाळ, म्हणजे दीपालीला मदत होती, थोडे बिस्किट पुडे ते लावून ठेवले ना म्हणजे अडचण नाही. ते मग बाकीचं बी तिला स्वयंपाक पाणी करून दुकानात शाळा चालू असल्यावर सुरू असते. त्याच्यामुळे चला आता काय करतोय, साबणाचा बॉक्स पण वर लावून घ्यायचा आहे. तर निरमा लावलेला आहे पहिलाच, पण इथं साबणा लावून घ्यायच्यात, थोडासा राडा आवरून. चला आता सगळं सामान लावून घेतलंय, आता बघतो आंघोळ वगैरे करून घेतो, बाकीचं काय आवरून घेतो. तर प्रत्येक गोष्ट लावावं लागते, म्हणजे प्रत्येक गोष्टीमागं चार आणि आठ आणि चार आणि आठ आणि असा एक एक पुडा जरी म्हणलं तरी आठ आणि कुठं चार आणि आठ आणि असा धंदा असतो सगळा छोटा मोठा. तर जास्त नाही पण एक आपली कुठेतरी हाजरी निघावा अशा पद्धतीत आपला छोटासा व्यवसाय आहे. तर तो व्यवसाय चालू आहे, ती दीपाली बघती, तर तेवढीच थोडीफार मदत होती, जास्त नसतं लय मोठं, पण चला चार आठाने चार आठाने करूनच दिवसभराचे कसं तरी दोनशे अडीचशे रुपये व्हायला पाहिजेत असं आपलं एक गणित असतंय. तर चला अजून रानात पण बघू, रानातलं काही असलं काम तर ते पण करावं लागेल सकाळ सकाळ, पुन्हा सगळं आवरून ड्युटीला जावं लागत आहे. आता बघू दीपालीचं स्पेशल काय चाललंय एकदा. तर सकाळ सकाळी विराज खुर्मा खातोय आणि आनंदीला पण चारतोय. तर आनंदीला नसतं जमत बाळ, आनंदीला नसतं जमत, तिला नको देऊ. ती बघा ती घेती, तिला काय कळत अजून खात नाही ती, नाड्यात गुतत असते बाळा, देऊ नको तूच खा. तुला खायची का? खायची का तुला? होय आनंदी खायची तुला? बघ आनंदी कशी बघती, खायची म्हणती. विराज सकाळ सकाळ खायला लागलाय आणि ती बघती निसती. चला हम्म बाय बाय, मी चाललो बाहेरचं काम आवरतो. हा तुम्ही दोघं गप खेळा, लक्ष दे विराजा, पडन ती तो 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 कशी करते, तो रांगती, तो पळती, तिला लय पाय सुटलीत. सकाळ सकाळ लागली रडायला पुन्हा पुन्हा एकदा सकाळ सकाळ घेतलंय. सकाळच्या साडेसात आठ वाजत आले असतील, आठ वाजले असतील. तर ऊन पडलंय मस्तपैकी बाहेर, म्हणून थोडं बरं वाटतंय. तर नुसतं असं घेऊन हिंडलं पाहिजे, बरं वाटतंय. दीपाली आहे ना, दीपाली इथं पाठीमाग गेली वाटतं, येईलच. तर बरं वाटतंय हिंडायला फिरायला. हा चला तर आता आनंदीला घेऊन जातो. दीपाली काय करते बघतो. ती सकाळ सकाळ घास आणायला गेली का काय, पण रानात पाणी दिलेलं आहे त्याच्यामुळं जायला तर नाही पाहिजे. बघतो म्हणजे काय होईल, थोडंसं घेईल. कशी बघितली टुकू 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 टुकू. हम्म विराज, ए विराज, वर रानात गेलती होय तू? काय दिलं रानात? पाणी दिलंय ना?
पाणी दिलंय मग मला काय घासल
बर विराज काय करतो, चल पटकन. अरे पडशील पडशील बाळा, सकाळ सकाळ. बरं दिलंय ना पाणी, राहून द्या. चला घरी, घरचा आवरा पटकन. हा थंडी लागते काय? थंडी वाजती?
मग पुरीला कसं आणलंय बाहेर.
बरं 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 चला. अरे मग ती राही ना रडती, त्यामुळे तुला बोलवायला आलोय. हम्म राहतात का लेकरं सकाळ सकाळ? किती वेळ झाला एकटीची खेळती, तू कुठं गेली,
चल बा कशांना चिट्टू काय लागलं म्हणून लढती तू बाई, कोमून लढती?
काऊन रडती?
चला चला.
चला चला सकाळ सकाळ
अहो घासाला गेलते मी व.
घासाला गेलती होय?
हा
बरं बरं
घासाला गेले, पाणी दिलंय सगळं. ते तिकडं
चला घरात आम्ही जातो, घरात गार लागते. सकाळी सकाळी बघा मस्तपैकी फुलं कशी दिसतात, फुलं आली, शेंगा पण यायला लागल्यात. आता एवढ्या शेंगा येत्या वालाला की सकाळ सकाळ भरपूर शेंगा येत्या. वेल बी किती मोठा झालाय बघा ना, पार वर गेलाय. इतक्या मोठ्या शेंगा येत्या की काय सांगायचंच नाही. हाय का नाही दीपाली? शेंगा किती येत्याल?
लय शेंगा बाई, त्या दिवशी तर लय शेंगा निघल्या.
निघल्या होत्या तिची, आता येत्यालच, सुरू होत्याल.
हा आता लय त्याला पिलू जाय ना कुठे गे.
तो काय ते पिलू आवाज येतोय, पिलू बी ओरडत आहे. चल आनंदी म्हणती गार लागते गीतीला, बराच वेळ झाले.
हो गार हो, इतकं गार
हा चला आवरायचं सकाळ सकाळ.
बिटू. आ
लय वेळ झाला तुला घेतला नाही दीपा, त्याच्यामुळे रडत आहे.
कोण बे?
काय करती बाई? मम्मी आली आता रडू गेलं. मम्मी आली की रडू जातय.
हम्म अच्छा लय गोड आहे माय परू, माय परू लयच गोड आहे मॅडम माझं.
मम्मी आली की रडू जातय तिचं बघा. स्कूटीवर बसून चला चला देतो तुम्हाला नाही दाखवत, चला लवकर लाज ते चला. मॅडम बी लय पळवती गाडी, बघ ना दिसते का कुठे कुटी स्कूटी कुठे गेली? हाय हाय बघ ना, जाम धरलं नाही काय अडचण, जाम धरीन माग. चला
माझी टेन्शन आहे, उगाच दिला बाई बसून लेकरू.
बरं आवर आवर, काय नाही टेन्शन. रोज त्याला माझी जॅम नाही तर मग मी सोडीत जाईन. बरं आहे बरं आहे. चला हे आमचं गिऱ्हाईक असतंय. तुम्हाला काय गुड्डे? हा अजून अगरबत्ती किती ओली? पाच ओली. मोगरा अजून फास्ट मध्ये.
पकड खाना. बोलो बोलो बोलो.
आवरा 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 पटापटा सकाळ सकाळ दुकानदार आवर.
आज मावा लवकरच जाईन तर खतम.
हा मग आणतो ना मी, जे संपले सांगते आणतो मी.
मला सकाळ सकाळ थोडी पूजा करून घेतो, दर्शन मी घेतो करून. पटकन थोडेसे फेरे मारायचे आपले बेलाला, दर्शन घ्यायचं आणि काय नाही मागायचं, फक्त एवढंच म्हणायचं सुखी ठेव बस. आपण सुखी तर सगळं सुखी, कारण शेवट जे करायचं ते आपल्यासाठीच करायचं. आपलं शरीर सुखी देवाला मागा, ज्यांनी जिंदगी दिली आपल्याला माहीत नाही आयुष्यात. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सुखाचं ठेवा. चला आता आवरलंय, जायचंय ड्युटीला आता. काय.